नमस्कार मैत्रिणींनो, शुभप्रभात. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ म्हणजे असा फार चर्चेचा होणार आहे. चर्चेचा म्हणजे मी आज काहीतरी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर तुम्ही तो आवर्जून बघा. तर आज आहे गुरुवार, गुरुपुष्पामृत योग. तर गुरुपुष्पामृत योगाची आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर गुरुपुष्पामृताच्या दिवशी काय करायचं, देवघरात कशी पूजा करायची, तुळशीला किंवा उंबरठ्यावर काय करायचं, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर गुरुपुष्पामृत हा गुरुवारी येत असतो. गुरुवारच्या दिवशी हा गुरुपुष्पामृत योग असतो. तर ह्या दिवशी काय करायचं, सकाळीच उठल्यानंतर आंघोळ वगैरे, सडा रांगोळी आणि देवपूजा सगळं आपलं जे नेहमीचं असतं ते सगळं करायचं असतं. पण आपल्या गुरुला त्या दिवशी आपलं विशेष महत्त्वाचं स्थान द्यायचं असतं. जर वेळ मिळाला तर तुम्ही गुरु स्वामी सारामृत किंवा तुमचे जे गुरु असेल, कुणाचे शिर्डीचे साईबाबा असेल, कुणाचे जे जे असेल किंवा शेगावचे असेल किंवा जे कोणी तुम्ही गुरु स्वामी समर्थ म्हणा किंवा गजानन महाराज किंवा जे तुमचे जे गुरु असेल त्या गुरुला नतमस्तक व्हायचं आहे. त्यांचे जे हे असेल, शक्य झाल्यावर त्यांचं जे पारायण आपण करतो त्यातले जे महत्त्वाचे अध्याय ते वाचू शकतो किंवा ज्या गुरूंना आपण विशेष महत्त्व देतो त्या गुरूंची एक माळ किंवा 11 माळी जप करू शकतो. म्हणजे स्वामी समर्थाची म्हणा किंवा शेगावच्या गजानन महाराजाची, श्री साईबाबाची सुद्धा माळ जप करू शकतो. किंवा तुम्ही स्वामी समर्थ आणि अजून देवदत्तांची तुम्ही सुद्धा माळ जप करू शकता. अशा प्रकारे तुम्ही गुरुपुष्पामृत दिवशी आपल्या गुरुची थोडी जास्त सेवा करू शकता. जर वेळ असेल, काही महिलांना काम असतात, काही ड्युटीवर जातात, काही शेतकरी असतात, शेतीसुद्धा खूप काम असतं. तर मी आवर्जून बघते शेतातले कामं पण असतात, पण जसा वेळ मिळेल तसा किंवा चालता चालता स्वयंपाक करता करता तुम्ही स्वामी समर्थाचा जप करू शकता. ज्या कोणत्या देवांची तुमची श्रद्धा असेल त्या देवाचा तुम्ही जप करू शकता. पण त्या दिवशी काय करायचं, आपला जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, खूप शुभ असतं. थोडा वेळ 5 मिनटं तर हा वेळ नक्की सगळ्यांना मिळू शकतो. तर आणि दोन्ही साईडला रांगोळी काढायची, उंबऱ्याच्या दोन्ही कडेला रांगोळी काढायची आणि ते खूप शुभ असतं. लक्ष्मी आपल्या घरात प्रकट होते. आणि दर तुम्ही दर गुरुवारी म्हणा किंवा हे हळदीचा लेप जरूर करा. गोमतर घरात शिंपा, कोणत्याच वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही, खूप शुभ असतं. आणि अशा प्रकारचे जे काही छोटे छोटे कार्य आहे जे आपण विसरून जातो ते जर घरात केले तर खूप शुभ असतं. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि काही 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 सांगतात की ह्या सेवा करा, त्या सेवा करा, त्या करा, पण मी म्हणते की आपल्याला जसं वेळ मिळेल, जशी देवाचं नामस्मरण जरी केलं, दिवसातून एक वेळ जरी केलं तरी देव हा प्रगट होतो. देव फार शक्ती देणारा दैवत आहे. त्यामुळं असं मनात असं चुरचूर नाही आली पाहिजे की आपलं हे राहिलं आता काय होईल, काहीच होत नाही. तुम्ही जसा वेळ मिळेल, जशी ज्याला जेवढी ज्याची शक्ती तसं तुम्ही प्रयत्न करा आणि निश्चित तुम्हाला चांगलं फळ मिळेल. आणि आजच्या गुरुपुष्पामृताच्या तुम्हाला सगळ्यांना शुभकामना. सगळ्यांनी शक्य होईल तेवढे दिवाबत्ती, अगरबत्ती आणि एकदम साधी पूजा केली. शेतकरी महिलांना तर वेळच नसतो, सकाळ संध्याकाळ त्यांना काम असतं, तरी पण चालेल. आणि सगळ्यांना देव चांगली बुद्धी देऊ, सगळ्यांचं सत्कर्म करो. ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मी आज देवाऱ्यामध्ये गुरुपुष्पामृताची अशा प्रकारे देवपूजा केली. बघू शकता, देव स्वच्छ धुवून घेतले आणि फुलं, गुलाल, अगरबत्ती सगळं देवाला अर्पण केलं आहे. आणि माझ्याकडे थोडीच फुलं ही तर मी माझ्याकडे थोडीशी फुलं होती, मी ती घेऊन आले. आणि आता उन्हाळ्यामध्ये फुलं फार येत नाही, पण थोडे देवावरती देवाला वाहिले. बघू शकता, अशा प्रकारे मी माझी देवघरातली पूजा केली. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी मी देवघरामध्ये काढली. बघू शकता. देवघरामध्ये रोज रांगोळी आणि दिवाबत्ती फार महत्त्वाची असते. काही कामामुळे जर शक्य नाही झालं तर कमीत कमी एवढी पूजा तर आपण नक्कीच करू शकतो. बघू शकता. आणि आज तर गुरुपुष्पामृत योग आहे, त्यामुळे अशा प्रकारची सेवा ही घडून आलीच पाहिजे. त्यानंतर घराचा उंबरठा स्वच्छ करायचा, अगदी पुसून वगैरे घ्यायचा. हे काही दिवशी गुरुवारी किंवा गुरुपुष्पामृत योग किंवा काही एकादशी वगैरेच्या दिवशी तुम्ही नक्की करू शकता. ते उंबरठ्याला हळदीचं लेपन आपण नक्की लावायचं आहे. बघू शकता, अशा प्रकारे हळदीचं लेपन लावायचं.
फार शुभ असतं आणि लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश ही प्रथम दरवाजातूनच करत असते. शक्यतो घराला हा लाकडीच दरवाजा पाहिजे असतो, पण माझ्या प्रत्येक काही शहर सिटीमध्ये ते नसतं बुवा, एका याचा दरवाजा असतो, तरी पण हरकत नाही. थोडासा त्याला तुळशीचं लेपन आपण करू शकतो. तर अशा प्रकारे लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरात जर जितकं स्वच्छ घर असेल तितकी ती आपल्या घरात आगमन करत असते. बघू शकता. त्यानंतर उंबरठ्यामध्ये रांगोळी काढायची, बघू शकता. तर अशा प्रकारे आजची मी साधी आणि सिंपल गुरुपुष्पामृतची पूजा केली आहे. जसा वेळ मिळेल तशी मी पूजा करते आणि शक्य झाल्यास एखाद्या मंदिरात पण आपण जाऊ शकतो, जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता माझ्या अगदी घराच्या वरून इथे मी वेलकमचं हे लावलेलं आहे आणि तिथे लक्ष्मीचे पावले पण आहे. ते पण आता जुनं झालं त्यामुळे ते निघत पण नाही, स्टिकर आहे ते. आणि समोरच दाराच्या अगदी समोर साईबाबाची मूर्ती आहे, बघू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.